वैदिक ज्योतिषशास्त्रात प्रत्येक ग्रह एका ठराविक काळानंतर राशीमध्ये बदल करतात. ग्रहांच्या संक्रमणामुळे राशींमध्ये ग्रहांची युती होते. मंगळ आणि शनी एकमेकांच्या अगदी जवळ येत असल्यामुळे अंगारक योग तयार होईल. हा योग कोणत्या राशीसाठी घातक ठरेल आणि कोणाला त्यांच्या करिअरमध्ये चमकण्याची संधी मिळेल हे जाणून घेऊयात. मंगळ आपल्या उच्च राशीच्या मकर राशीतून बाहेर पडला आहे आणि 15 मार्च रोजी शनीच्या राशीत पोचला आहे. कुंभ राशीत बसून शनी आणि त्यांचे यजमानपद करीत आहे. 22 एप्रिलपर्यंत शनी आणि मंगळ अवकाशात एकत्र राहतील. शनी हा वायुकारक आहे आणि मंगळ हा अग्निकारक आहे. अग्नी आणि वायू एकत्र आल्यावर आग वाढते आणि आगीच्या घटना वाढतात. त्यामुळे येत्या 22 एप्रिलपर्यंतचा काळ कसा असणार आहे ते जाणून घेऊयात. मेष राशीच्या लोकांसाठी त्यांच्या करिअरमध्ये चांगली प्रगती होऊ शकते. इंजिनिअरिंग संबंधित काम करणाऱ्यांसाठी हा काळ चांगला राहील. या दरम्यान भावंडासोबत वाद घालू नका. जर वाद झाल्यास समजूतदारपणा दाखवा आणि वाद मिटवा. तसेच मंगळ आणि शनीच्या संक्रमणाने धार्मिक कार्यात व्यस्तता राहील. विद्यार्थ्यांना यश मिळेल. 15 एप्रिल नंतर आरोग्याच्या बाबतीत आनंदी राहाल. 10 ते 17 तारखेदरम्यान वादाची परिस्थिती निर्माण होऊ शकते, त्यामुळे सावधगिरी नक्कीच बाळगा. शुभ रंग पिवळा असणार आहे आणि दर मंगळवारी तुम्ही गहू दान करू शकता, याने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. दुसरी रास आहे वृषभ रास. आर्थिक दृष्टिकोनातून तुमच्यासाठी चांगला असणार आहे. एखाद्या खास व्यक्तीला भेटण्याची संधीही मिळू शकते. जास्त कामामुळे तुम्हाला शारीरिक थकवा, अशक्तपणा येऊ शकतो. कुटुंबातील लोक तुमच्या कामावर खुश होतील. तुम्हाला सरप्राईज गिफ्ट देखील मिळू शकते. तुमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य घरापासून दूर काम करत असेल तर तो त्यांना भेटायला येऊ शकतो. तुम्ही तुमचे राहणीमान सुधाराल, ज्यामुळे तुम्ही काही वस्तू देखील खरेदी करू शकता. तुम्हाला तुमच्या भावना तुमच्या आईसमोर व्यक्त करण्याची संधी मिळेल. Mithun rashi. मिथुन राशीसाठी या दिवसात काही खास करण्यासाठी असेल. वाहन काळजीपूर्वक चालवावे लागेल, अन्यथा समस्या उद्भवू शकतात. भांडण चालू असेल तर त्यात न अडकलेलंच बरे. कुटुंबातील कोणी सल्ला दिला तर तुम्ही नक्कीच त्याचे पालन कराल. अडचणीत असल्याने कोणतेही काम करावेसे वाटणार नाही. तुमच्या कामाबाबत तुम्ही तुमच्या वडिलांचा सल्ला घ्यावा. कर्क राशीसाठी कुटुंबियाचे सहकार्य मिळेल. कुटुंबियाच्या सहवासात एखाद्या धार्मिक स्थळी जाण्याचा बेत ठरवाल. तेथे जाऊन सर्वजण खुश झाल्याचे तुम्हाला दिसून येईल. आपले प्रणयी जीवन सुखद होईल. विवाहितांसाठी हा आठवडा अनुकूल आहे. या आठवड्यात आपणास अनेक ठिकाणाहून आर्थिक प्राप्ती होण्याची संभावना आहे. आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि आपली खोळंबलेली कामे देखील पूर्ण होतील. नोकरी करणाऱ्यांसाठी आठवडा काहीसा प्रतिकूल आहे. आपणास आपल्या कामावर जास्त लक्ष द्यावे लागेल. व्यवसाय वृद्धी करण्यात यशस्वी व्हाल. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आठवडा उत्तम आहे. एखादी मोठी सिद्धी प्राप्त होऊ शकते.
आरोग्याच्या बाबतीत विशेष असे काही दिसत नाही. प्रकृतीची काळजी घ्यावी. जे आपल्या घरापासून दूर राहून नोकरी करत आहेत त्यांना घराची आठवण त्रस्त करेल. सिंह राशीसाठी हा काळ विवाहितांसाठी उत्तम आहे. जोडीदाराबरोबर एकांतात थोडा वेळ घालवाल. प्रणयी जीवनात थोडे सावध राहावे लागेल. ह्या आठवड्यात आपण कोणत्याही प्रकारे आर्थिक गुंतवणूक करू नये, अन्यथा आपल्या व्यापारावर त्याचा नकारात्मक प्रभाव होऊ शकतो. नोकरी करणाऱ्यांसाठी आठवडा उत्तम असेल. प्रवासाची संधी मिळेल. व्यावसायिक भागीदाराशी सुद्धा आपले संबंध दृढ होतील. विद्यार्थ्यांनी अति आत्मविश्वास राहू नये. हा काळ आरोग्यविषयक समस्यांचा आहे. एखाद्या दूरस्थ नातेवाईकांकडून चांगली बातमीही मिळू शकते. नोकरी करणाऱ्या व्यक्तीचे स्थान परिवर्तन संभवते. आपण आपल्या व्यस्त कार्यक्रमातून थोडा वेळ स्वतःसाठी काढून आपल्या आवडीची कामे कराल. त्यामुळे आपले मन प्रसन्न होईल आणि मातेचे सानिध्यही मिळेल. Tul राशी. तूळ राशीसाठी हा काळ काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते. वैवाहिक जोडीदाराचे वर्तन काहीसे बदलल्याचे जाणवेल. आपले प्रणयी जीवन विशेष असणार नाही. दोघात काही तणाव असल्याचे दिसून येईल. आपली आर्थिक स्थिती संमिश्र असेल. बाबतीत वाढ झाली तरी खर्च सुद्धा वाढतील. नोकरी करणाऱ्यांसाठी आठवडा मध्यम फलदायी असणार आहे. नोकरीत बदली संभवते. बेरोजगारांना चांगला रोजगार मिळण्याचे संकेतही आहेत. विद्यार्थी अभ्यासाच्या बाबतीत जागरूक असल्याचे दिसून येईल. उच्च शिक्षणासाठी आठवडा अनुकूल आहे. परदेशातून शिक्षण घेण्याची संधी सुद्धा मिळेल. कुटुंबाच्या भल्यासाठी आपण जोडीदारासह काम करत असल्याचे दिसून येईल. लहान व्यापाऱ्यांना त्यांच्या व्यापारात अपेक्षित लाभ होईल. घरात पूजापाठाचे आयोजन होईल. लोकांची ये जा राहील. Vruschik rashi. वृश्चिक राशीसाठी हा काळ आपल्यासाठी चढ उतारांचा असणार आहे. प्रेमीजन त्यांच्या प्रेमिकेच्या सहवासात खुश असल्याचे दिसून येतील. विवाहित व्यक्ती त्यांच्या वैवाहिक जीवनात तणावाचा अनुभव घेतील. एखाद्या अन्य व्यक्तीच्या हस्तक्षेपामुळे आपल्यात कटुता सुद्धा निर्माण होऊ शकते. आपण पूर्वी जी गुंतवणूक केली होती त्याचा पूर्ण लाभ मिळेल. सरकारी क्षेत्राकडून सुद्धा मोठ्या लाभाची अपेक्षा बाळगू शकता. व्यापाऱ्यांना व्यवसाय वृद्धीच्या प्रयत्नात नक्कीच यश प्राप्त होईल. नवीन कंत्राटही मिळेल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या कार्यक्षेत्रात समस्यांना सामोरे जावे लागू शकते. विद्यार्थ्यांना एखाद्या गुरूंचे मार्गदर्शन लाभेल व त्यामुळे ते आपले अध्ययन पूर्ण करू शकतील. आपली प्रकृती ठीक राहील. दिनचर्येत सकाळचे चालणे, योगासन व ध्यानधारणेस समाविष्ट केल्यास हितावह होईल. वडिलांना आपल्या मनातील विचारही तुम्ही सांगू शकता. Dhanu राशी. धनु राशीसाठी हा काळ प्रणयी जीवनात चढ उतार होत असल्याचे दिसून येईल. एखाद्या गोष्टीमुळे दोघात गैरसमज निर्माण होण्याची शक्यता आहे.
विवाहित व्यक्तींना त्यांच्या वैवाहिक जीवनात त्रास जाणवेल. जोडीदार एखादे नवीन कार्य सुरू करेल, त्यात आपण त्यांना पूर्ण सहकार्य कराल. हा आठवडा आर्थिक आघाडीसाठी उत्तम आहे. पैशांची आवक राहिल्याने आपली आर्थिक स्थितीही मजबूत होईल. व्यापाऱ्यांना चांगला फायदा होण्याची संभावना आहे. विद्यार्थ्यांसाठी आठवडा विशेष असा नाही, त्यांचे मन अभ्यासात रमणार नाही. उच्च शिक्षणासाठी आठवडा उत्तम आहे. कुटुंबीय एकत्रित होऊन एखाद्या धार्मिक कार्यक्रमात सहभागी होतील, त्यात आपणास मनशांतीही मिळेल. मातेसह फिरावयास सुद्धा जाऊ शकाल. तेथे जाऊन ती खुश झाल्याचे दिसून येईल. भावाचे सहकार्य मिळेल. Makar rashi. मकर राशीसाठी हा काळ प्रणयी जीवनासाठी उत्तम आहे. आपण व आपली प्रेमिका दरम्यानचा दुरावा कमी होईल. विवाहित व्यक्ती त्यांच्या वैवाहिक जीवनात एखाद्या व्यक्तीच्या हस्तक्षेपामुळे त्रस्त होतील. संतती सौख्य लाभेल. आपण आपल्या मनातील विचार आपल्या वडिलांना सांगाल. जे पैतृक व्यवसाय करत आहेत त्यात बदल करतील. आपणास रोज प्राप्तीत वाढ झालेली दिसेल. नोकरी करणाऱ्यांना नोकरी बदलण्याची संधीसुद्धा मिळेल. विद्यार्थी मन लावून अभ्यास करतील. स्पर्धेत यश प्राप्त होईल. आपली प्रकृतीही उत्तम राहील. बहिणीच्या किंवा भावंडांच्या विवाहात येणारे अडथळे पूजापाठ केल्याने दूर होतील. घरात मंगल कार्याचे आयोजन होईल. त्यावेळेस लोकांची ये जा सुद्धा होऊ शकते. Kumbh Rashi. कुंभ राशींसाठी हा काळ आपल्याला भरपूर ऊर्जा असल्याचे आपणास जाणवल्याने आपण आपली सर्व प्रलंबित कामे पूर्ण कराल. आपण आपल्या प्रेमिकेस फिरावयास सुद्धा घेऊन जाऊ शकता. तेथे जाऊन आपण प्रेमळ वार्तालाप करत असल्याचे दिसेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. कुटुंबीय सुखशांतीपूर्वक एकत्र राहतील. वैवाहिक जोडीदाराचे सहकार्य मिळेल. जोडीदारासह कुटुंबाच्या कल्याणासाठी आपण काम करत असल्याचे दिसून येईल. आपल्यावर कुटुंबाची अतिरिक्त जबाबदारी सोपविण्यात येईल, जी आपण निश्चितच पूर्ण करू शकाल. घरातून बाहेर पडताना वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेतल्यास आपली सर्व कामे पूर्ण होतील. आपली आर्थिक स्थितीही मजबूत राहील. व्यावसायिक भागीदारामुळे आपण फायदा घेऊ शकतो. परदेशाशी व्यापार करणाऱ्यांना प्रवासातून भरपूर लाभ होईल. उच्च शिक्षणासाठी हा काळ अनुकूल आहे. प्रकृतीत सुधारणा होईल. Meen rashi. मीन राशीसाठी हा काळ आपल्यासाठी अत्यंत चांगला आहे. वैवाहिक जोडीदाराचे सहकार्य मिळेल. कुटुंबाचे सहकार्य मिळेल. भावंडातील कटुता दूर होईल. आपले प्रणयी जीवन सुखद होईल. आर्थिक स्थितीही मजबूत होईल. थकबाकी मिळेल. आपण पूर्वी केलेल्या आर्थिक गुंतवणुकीचा लाभ मिळेल. मुलांचे सहकार्य मिळेल. प्रकृतीत सुधारणा देखील होईल. उच्च शिक्षणासाठी आठवडा उत्तम आहे. प्रवासासाठी भरपूर पैसा खर्च करावा लागेल. मुलांच्या भविष्यासाठी आर्थिक गुंतवणूक करत असाल तर ती फायदेशीर ठरेल. भावाच्या विवाहात येणारे अडथळे दूर होतील. आपल्या व्यस्ततेतून थोडा वेळ स्वतःसाठी काढून आपल्या आवडीची कामे आपण कराल. ऋतुमानातील बदलामुळे प्रकृतीत चढ उतार होत असल्याचे दिसू शकते. आपले प्रणयी जीवन उत्तम असेल.